सगळ्यांना माहिती आहे, आम्ही आमचा आमचा स्वयंपाक करतो.
त्याला तयार करण्यासाठी खूप खटाटोप करावा लागलाय. तो
अच्छा, अनिरुद्ध म्हणून बोलायचं होतं.
ऑफकोर्स हो.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब. अरे मैं लड़की चला गया.
समृद्धीमधनं आम्हाला बाहेर जायचं नाहीये.
तुला वाटत असेल मी तुला प्रॉपर्टीमध्ये हे करेल, पण मी कोणालाच देणार नाहीये. आज लकीली अनुपमा आणि आई कुठे काय करते ज्या दोन सिरियल एकाच विषयावर शूट केल्या जातात, त्यांना arundhati ला काहीतरी अवॉर्ड वगैरे द्यायचं होतं, ते विसरूनच गेले.
arundhati ला हरवण्यासाठी किंवा ती कॉम्पिटिटर आहे तर तिच्यासाठी काय काय आम्ही आम हां नाही नाही मी नाही धक्का दिला, चुकून लागला म्हणजे हां लोकांना असं वाटतं.
तो धक्का दिला कधी? चुकून लागला, पण तो असं लोकांना असं वाटतं मुद्दामून दिला.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम आई कुठे काय करते या मालिकेच्या सेटवर आली आणि माझ्यासोबत अनिरुद्ध आणि संजना आहे. कशा आहात तुम्ही?
मस्त.
मस्त, एकदम मज्जा करतोय, मज्जाच्या नीलम बरोबर.
Thank you. महाराष्ट्राची सुगरण जोडी यासाठी तुम्ही आता सहभाग घेतलाय, तर काय सांगाल, कसं वाटतंय?
हा, म्हणजे आम्ही विनर आहोत, म्हणजे सुगरण तर मी आहेच, ती आहे, सगळ्यांना माहिती आहे. आम्ही आमचा आमचा स्वयंपाक करतो, चांगला करतो, चविष्ट करतो, त्यामुळे कदाचित आम्हाला या कॉम्पिटिशनमध्ये घेतलं आहे. इंटरनॅशनल कॉम्पिटिशन आहे, आम्ही कसं अ, जिंकणार आहोत.
<laughs> अनिरुद्धचा हा कॉन्फिडन्स बघून मला खूप छान वाटतंय, कारण त्याला तयार करण्यासाठी खूप खटाटोप करावा लागलाय, पण आता त्याचा हा कॉन्फिडन्स बघून मला अजून जास्त कॉन्फिडन्स आलाय. सो
अच्छा, अनिरुद्ध म्हणून बोलायचं होतं.
ऑफकोर्स हो.
मला काहीच येत नाही हो, मला मी तर कधी किचनमध्येच गेलो नाही, म्हणजे आयुष्यभर किचनमध्ये स्वयंपाक करणं मला जमलेलंच नाही आहे. मी अनिरुद्ध म्हणून बोलतो.
अनिरुद्ध संजना असं म्हणूनच विचारलं तिने.
हो का? मी कधी कधी गफलत करतो, सॉरी. हा,
सो अनिरुद्धचा हा कॉन्फिडन्स बघून मला खूप छान वाटतंय. आमच्या दोघांचेही हा हेतू आहेच आहे की समृद्धीमधनं आम्हाला बाहेर जायचं नाही आहे, त्यामुळे आम्हाला ते कसंही करून काहीही करून या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचं होतं. बरं ऑडिशन राऊंड क्लिअर करायची होती, बरं फिनालेपर्यंत जायचं आणि जिंकायची सुद्धा आहे. सो let's see काय होतंय पुढे.
जिंकण्यासाठी किती खटाटोप केलाय?
मला तुम्हाला एक एक मिनटं मी इंटरप्ट करतो. तुम्हाला माहिती आहे मला आप्पा का arundhati ला हे करतात ना, सपोर्ट करतात. आम्ही एक नवीन आप्पा आणलेत माझ्यासाठी, जे मला सपोर्ट करतात.
नाही नाही हे नाही नाही हे संजनाचे वडील म्हणून येणार आहेत आमच्या सिरियलमध्ये, हा की नाही?
हा, मला यायचं एकदा.
हा मग बघ.
मला मराठी चांगलं बोलता येत ना. अपमान मी म्हणतो, अपमान म्हणू शकतो मी, अपमान.
<laughs> किती गोड.
तो हा सो संजनाचे वडील म्हणून मी सांगितलेलं आहे, संजनाला वडील नाहीये, आई नाहीये, कोणीच नाहीये.
आणखीन काय पाहिजे? ए, नको नको, असं नको, आई पाहिजे.
सो संजना संजनाचे आई आई नंतर भेटू दे आपल्याला, पण वडील आधी येऊ देत.
मग पुष्कळ वर्षानंतर आई भेटते तिला. आई नंतर भेट.
आज लकीली अनुपमा आणि आई कुठे काय करते ज्या दोन सिरियल एकाच विषयावर शूट केल्या जातात, आणि डी के पीच्या त्या सिरियल आहेत, त्या सिरियलमधले बाबूजी आज लकीली आपल्याबरोबर आहे. लकीली आम्ही दोन्ही शूटिंग्स एकत्र करतोय, त्यामुळे एकत्र आमची भेट होते. फार वर्षानंतर आम्ही एकत्र भेटतो. सिल्वासाला आम्ही एकत्र शूट करत होतो पन्नास दिवस, त्याच्यानंतर आज आम्ही आता परत आलोय तीन वर्षानंतर.
तुम्हाला कसं वाटतंय त्यांना भेट?
मग ती खूप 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 मजा आली. मी याला पहिल्यांदा बघितल्यावर म्हटलं अरे अरे इथे आहे वाटतं सगळे. रवीला पण सकाळी बघितल्यानंतर मला माहिती नव्हतं की तो इथे हे करतो. पहिल्यांदा बघितल्यावर अगदी <laughs> माहेरी आल्यासारखं वाटलं.
म्हणजे आता हे तुम्हाला सपोर्ट करायला आले?
अरे म्हणजे म्हणजे सवालच नाही.
मग सॉलिड नाही, तसं बघायला गेलं तर मी तिकडचा आहे, पण बाप त्याचा आहे ना.
हो.
हा वनराज, वनराजचा बाप, इकडे वनराजचा बाप आहे.
करेक्ट.
<laughs> अनिरुद्ध, सॉरी
वा वा. अनिरुद्ध.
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 काय सांगाल आता तुम्ही काय डिश बनवणार आहे आणि या सगळ्यांना अशा खायला देणार आहेत?
मी तर आता गुलाबजाम बनवले आणि सुरुवात काहीतरी केली होती, जे हाताला सापडेल त्याच्याने सुरुवात केली. नंतर मग संजनानी गाईड करत करत त्याचे गुलाबजाम झाले आणि गुलाबजाम असे झाले की जजेस खाऊन एकदम खुश झाले. म्हणजे ते त्यांना arundhati ला काहीतरी अवॉर्ड वगैरे द्यायचं होतं, ते विसरूनच गेले.
हो.
चुकून चुकून म्हणाले गुलाबजाम छान आहे, यांनाच अवॉर्ड देऊ. मग त्यांना सांगण्यात आलं की तसं नाही आहे, याचे जरी गुलाबजाम छान झाले असतील तरी स्क्रिप्टमध्ये असं लिहिलंय की ते arundhati चे छान आहे असं म्हणा.
हा ते असं त्या स्क्रिप्टमध्ये
हो, म्हणजे जर तुम्ही प्रेझेंटेशन बघितलं ना आमच्या डिशचं, तर तुम्हाला वाटेल की अरे कमाल, काय प्रेझेंटेशन आहे. तर ते बघा एपिसोडमध्ये मजा येईल. हे म्हणजे अ, सोमवारचा टेलिकास्ट आहे हा आणि तुम्हाला खरंच छान वाटेल की अनिरुद्धने किचनमध्ये कधीच पाऊल टाकलेलं नाही. बरं, हे किचनमध्ये सगळे पुरुष मिळून स्वयंपाक केलाय यांनी, पण तो पण विचारत विचारत स्वयंपाक केलेला आहे.
हा
सो त्याच्यानंतर आता अनिरुद्ध एवढ्या मोठ्या कॉम्पिटिशनमध्ये उतरलाय, बरं त्याने गुलाबजामच बनवावेत आणि ते इतकं सुंदर त्याने प्लेटिंग केलंय वगैरे, तर ते बघायला मजा येणार.
त्याचं सगळं सुंदरच असतं.
<laughs>
<laughs>
<laughs> माझी मुलगी आहे म्हणून नाही म्हणायचं, सांगतोय ते जस्ट.
ते तर आहे.
वा वा वा.
तर मी निघू आता, जायचंय मला.
हां,
हो.
All the best, all the best.
yes, thank you.
आणि तुमच्या दोघांनी आता तुम्ही गुलाबजामुन बनवतात, काय काय बनवतात, पण खऱ्या आयुष्यात रुपालीने कधी सेटवर काय आणलंय का की सगळ्यांना?
ती नेहमीच आणते, नेहमीच करते. ती स्वतः सुगरण आहे. तिचं यूट्यूब जर चॅनल तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, तिला बऱ्याचशा अशा गोष्टी येतात जे नॉर्मल कुक करणारे किंवा स्वयंपाक करणाऱ्या मुलींना येत नाही. आणि आजकालच्या पिढीतल्या मुलींना फार काही स्वयंपाक वगैरे येत नाही, पण तिला सगळा येतो आणि खूपच छान स्वयंपाक करते.
ते तर तुला सुगरण बोलले, पण फसलेला कोणता पदार्थ आहे का?
नाही, असं काही असं काही फसलेला पदार्थ वगैरे नाही, कारण फसतील असं पदार्थ बनवतच नाही मी, त्यामुळे नाही. पण अ, अ, मुळात स्वयंपाकाची आवड असल्यामुळे आणि अ, ती खूप अ, मन लावून प्रेमाने ती केली जाते. अ, आई असते सोबत करताना, किंवा मला पण एखादी कुठली पद रेसिपी ट्राय करायची असेल, पहिल्यांदा जर करायची असेल ना, तरी सुद्धा ती ती फसत नाही, कारण खूप अ, अ, खूप मनापासून करते मी ते, खूप प्रेम आहे आणि I love कुकिंग.
बऱ्याच वेळेला येस, बऱ्याच वेळेला सेटवर जे अ, पदार्थ केले जातात आमच्या शूटिंगसाठी, ते आमचे आर्ट डिपार्टमेंटचे लोक करतात. मग ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात. तर ते जेव्हा फसतात तेव्हा तिला बोलवलं जातं आणि तिच्याकडनं ते व्यवस्थित करून घेतलं जातं.
आणि
बऱ्याच वेळेला शिरा वगैरे असा हा तो
हो.
आणि सेटवर खादाड कोण जास्त?
आमच्याकडे ऑलमोस्ट सगळे फूडी आहेत, सगळे व्यवस्थित छानपैकी खातात.
हां.
फक्त माझं कसं आहे, मी नॉनव्हेज खात नाही, मी व्हेज खातो आणि सात्विक खातो. ती पण नॉनव्हेज खात नाही, तिचं पण व्हेजकडे जास्त कल आहे. त्यामुळे बाकी अ, अ, आमच्या कांचनाई फूडी आहेत, त्यांना आवडतंच त्या तो आहे.
अभिषेक देशमुख आहे.
कांचनाई काय करतात, ते डबा घेऊन येतात घरनं, पण तो एका माणसाचा नसतो, तो पाच सहा माणसांचा असतो. म्हणजे जर कमी पडलं जेवण तर कांचनाईच्या मेकअप रूममध्ये तुम्हाला दोन तीन माणसं जेवतील इतकं जेवण असतं ते, आणि तिला आवडतं ते.
अरुण arundhati तुमची कॉम्पिटिटर आहे, तर तिला तू पळवण्यासाठी काय करते?
आ, ते एपिसोड्समध्ये बघायला मजा येईल खरंच. म्हणजे आम हां नाही नाही मी नाही धक्का दिला, चुकून लागला.
त्यानं धक्का दिला तिला, चुकून लागला, पण तो असं लोकांना असं वाटतं मुद्दामून दिला आणि तिचा हात मोडला.
म्हणजे हां, लोकांना असं वाटतं कारण वेळ एकच होती, पण पावसामुळे वाट निसरडी झाली होती आणि तिचा तोल गेला, तिचं लक्ष नव्हतं. मी काही धक्का बिक्का मारलेला नाही तिला, त्यामुळे हां अनिरुद्धला असं वाटलं, पण तसं
अनिरुद्धला वाटलं असं, तो विचारतो तिला की तिने धक्का दिला आणि बरोबर ती पडली आणि हात मोडला आणि कॉम्पिटिशनमध्ये कठीण झालं तिला.
हो. सो आता arundhati ला हरवण्यासाठी किंवा ती कॉम्पिटिटर आहे तर तिच्यासाठी काय काय आम्ही मी काय प्लेटिंग करून ठेवलंय, एक वेगळं प्लेटिंग आम्ही परीक्षकांना करून दिलेलं आहे प्रेझेंटेशन. आता ह्यांच्यासाठी काय प्लेटिंग करून ठेवलंय ते आम्हालाही बघायला आणि करायला उत्सुकता आहे, कारण नमिता नमिताच्या डोक्यात काय येतं आणि नमिता काय लिहिते ते इंटरेस्टिंग असणार आहे, आम्हाला सुद्धा अजून माहीत नाही. बट जसे जसे एपिडो एपिसोड्स पुढे जातील तसे जसे आपल्याला कळेल की काय होणार आहे ते.
arundhati ला मनात कुठेतरी सपोर्ट करताय का? की हो, अनिरुद्ध arundhati ला सपोर्ट करताय की फक्त रुपालीला?
अनिरुद्ध नाही, आता अनिरुद्ध अ, नाही, अनिरुद्ध रुपालीला पण नाही सपोर्ट करत. अनिरुद्ध हा असा आहे ना, ना रुपालीला सपोर्ट करतो ना arundhati ला सपोर्ट करतो. त्याच्या वाक्यामध्ये आता परवाच म्हणाला होता नाही, तो काय झालंय, समृद्धी बंगला जो आहे तो आप्पा arundhati ला त्यातला काही भाग देणार आहे त्याला, आणि हे अनिरुद्धला पटलेलं नाही आहे आणि त्यामुळे त्या तो तिला या बाबतीतच सपोर्ट करणार नाही. मुलांच्या बाबतीत तो करतो, बाकीच्या बाबतीत करतो. ashutosh गेला त्यावेळेला त्यांनी खूप सपोर्ट केला, स्वतःच्या घरात येऊन तिला आश्रय दिला.
आणि संजनाचं काय होतं की आता परवाच्या सीनमध्ये तो म्हणतो की तुला वाटत असेल मी तुला प्रॉपर्टीमध्ये हे करेल, पण मी कोणालाच देणार नाही आहे, हे मी ही प्रॉपर्टी माझ्या नावावर ठेवेल. आणि त्याचा चांगला उद्देश काय की माझ्या नावावर प्रॉपर्टी राहिली ना तर ती व्यवस्थित सगळे त्या घरात राहू शकतील, मुलं राहतील, नातवंड राहतील, आईबाबांवर त्याचं प्रेम आहे, आप्पांवर कांचन, ते राहतील. हिच्या नावावर गेली तर हिचा भरोसा नाही आहे. हिचं जसं तिला आता त्या सासूनी बाहेर काढलं, ashutosh आईनी बाहेर काढलं, तसं काही काळानंतर प्रॉपर्टीच्या नावावर केली आणि हिनी आई आप्पांना बाहेर काढलं तर काय करायचं आपण, कोणाकडे जायचं, कोणाला भांडायचं? बरं तिला सपोर्ट करणारा जो करणारा तो नितीन आहे, नितीन शाह, तो एक सस्पिशियस माणूस आहे माझ्यासाठी. हा तर तो काय त्याचा काय बिझनेस आहे, काय, तो इथेच पड पडलेला असतो, तो खादाड आहे, तो फुडी फुडी नितीन शाह फुडी आहे, तो तो खाण्यासाठी तो arundhati ला तिच्या मागे मागे असतो. तर मला ते आवडत नाही, असंच ते आहे. अनिरुद्ध खूप जेन्युअन अँड नोबल त्याचं कॉज आहे.
रुपालीला पहिले कॉंग्रॅच्युलेशन, तू आता घर घेतलंयस, त्या घरात पहिला पदार्थ कोणता बनवला?
पहिला पदार्थ त्याच दिवशी, ज्या दिवशी पूजा होती त्याच दिवशी अ, प्रसाद केला, अ, रव्याचा जो प्रसाद असतो तो केला आणि सगळा स्वयंपाक पुरणपोळी, अ, कटाची आमटी, भात, भाजी, हे हा सगळ्या सगळे हे पदार्थ झालेच. पण पहिला अगदीच पहिला पदार्थ म्हणशील तर अ, प्रसादीचा शिरा.
हिने बोलवले की नाही अजून घरी जेवायला तुम्ही?
अरे ते पहिल्या दिवसापासून म्हणजे घ काय होतं, साडेचार वर्ष तिची कष्ट, तिची मेहनत आम्ही बघतोय. ठाण्यामध्ये घर घेणं काही साधी गोष्ट नाही आणि माझे आणि तिचे एकत्र सीन्स असल्यामुळे तिचे प्रत्येक घर घेण्याच्या स्वप्नापासनं, त्याच्या त्या त्याचं लोन करण्यापासनं, त्याच्यासाठी पैसे कमवण्यापासनं, त्याच्यासाठी events out of the way जाऊन कुठेतरी बीड, कुठेतरी इथे खडतर प्रवास करून एक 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 पैसा जसं पक्षी आपले आपलं घरटं बनवतो तसं तिचं ते स्वप्न होतं. त्यामुळे मला तिचा सगळा प्रवास माहिती आहे.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल की या ट्रॅकबद्दल?
हा, प्रेक्षकांना हेच सांगेन की आम्हाला करताना खूप मजा येते. म्हणजे अ, जेव्हा आम्ही काल हा एपिसोड सुरू कर केला तेव्हा अ, अगदीच रियालिटी शोमध्ये आम्ही आलोय, भाग घेतलाय आणि असं सगळं सगळा तो प्रवास आम्हाला काल दिसत होता. सो आम्हाला खूप मजा येते. I am sure की तुम्हाला बघताना मजा येणार आहे. सो उद्याचा एपिसोड आहे, नक्की बघा. अ, धमाल असणार आहे. पुढचे अजून जे एपिसोड्स, पुढचे जसे जसे राऊंड्स वाढत जातील, हा पहिला पहिली फेरी झालेली आहे, आता दुसरी, तिसरी, एलिमिनेशन, मग फिनाले, असं सगळं असणार आहे. सो स्टे ट्यून्ड आणि बघा कोण जिंकतंय ते.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.